बालविवाह आणि बाल कामगार जागृतीचा दिवस म्हणून आजचा दिवस या ठिकाणी साजरा करताना जिल्हा परिषद शाळा देवघर केंद्र शाळा आहे आणि संपूर्ण पालघर जिल्हा परिषद शाळांमध्ये हा उपक्रम राबवला जात आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोहोचलेलो आहोत. Suraj 1 star news network आपण पाहतायत या ठिकाणी. इथे वाडा तालुका शिक्षण विस्तार अधिकारी आहेत, त्याचबरोबर वाडा तालुक्यातील शिक्षण विभागाचे पदाधिकारी आहेत आणि केंद्राचे या ठिकाणी सर्व शिक्षक आहेत, केंद्र शाळा देवघरचे शिक्षक आहेत. तर जाणून घेणार आहोत आपण, त्यांना या ठिकाणी विचारणार आहोत कशा पद्धतीने आजचा या कार्यक्रमाचा उपक्रम राबवला जातोय. बालविवाह प्रतिबंध कायदा आणि बाल कामगार प्रतिबंध नियम कायदा 1986 पासून. तर काय म्हणाल, आपलं नाव सांगा.
संजय कान्हा फराड, विस्तार अधिकारी, शिक्षण, पंचायत समिती वाडा.
नक्कीच 1986 पासून कायद्याला सुरुवात झाली, तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बाल कामगार आणि बाल विवाह होत आहेत. ज्या पद्धतीनं आतापर्यंत ज्या घटना घडत आहेत, तर मनामध्ये काय भावना आहे सरकारची आणि एक शिक्षक म्हणून, एक शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून आपली?
निश्चितच चांगला प्रश्न विचारला की 1947ला आपला भारत देश स्वातंत्र्य होऊन मग हे कायद्याची निर्मिती करण्याची का गरज शासनाला लाभली? पण तरीसुद्धा 2006चा बालविवाह प्रतिबंधक कायदा असेल किंवा 1986चा बालमजुरीचा कायदा असेल, पण त्यानंतर देखील एवढा कालावधी लोटल्यानंतर देखील आपल्या समाजामध्ये एवढ्या घटना आपल्याला प्रकर्षाने दिसून येतात. आणि त्या अनुषंगानं ह्या बाबी ज्या वेळेला सजग एक नागरिक म्हणून ज्या वेळेला सामाजिक संघटनांनी आणि विशेषतः इतर सजग नागरिकांनी जेव्हा दृष्टिक्षेपात आणल्या, त्यावेळेला मात्र आपण एक सुजाण नागरिक म्हणून आपण सर्व समाजापर्यंत कसं जाता येईल आणि त्या अनुषंगानं आम्ही विद्यार्थ्यांना, पालकांना समाजामध्ये या कायद्याचं आणि विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त जाणीव जागृती करण्यासाठी शिक्षण विभाग पंचायत समितीमार्फत आज देवघर या ठिकाणी भरपूर पालक जमलेले आणि त्या अनुषंगानं SMC असतील, ग्राम पंचायत सदस्य असतील आणि शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग आणि आमचे सगळे केंद्रप्रमुख विस्ताराधिकारी ठाकरे सर आणि या सर्वांनी एक चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं आणि त्या अनुषंगानं हा यशस्वी कार्यक्रम झाला असं मला वाटतंय.
तर आपल्यासमोर जोडले होते वाडा तालुका शिक्षण विस्तार अधिकारी माननीय संजयजी पराड सर. पराड सर, शिक्षकांचं आणि पालकांचं जे नातं आहे, अशा कार्यक्रमांनी या पद्धतीनं प्रबोधन चांगल्या पद्धतीनं होतंय का? अशा कार्यक्रमाने जसं मुलांनी नाटिका बसवली ती गाव पातळीवर बघितलं आपण तर सुट्टीच्या दिवसांमध्ये किंवा इतर शालेय वेळेच्या व्यतिरिक्त मुलांनी सादर करतील का, जेणेकरून वाडी चौक वस्तीमध्ये जास्त जागृती होईल?
निश्चितच एक अतिशय सुंदर की आपणच एवढ्यात बघितले की छोट्या मुलींनी की एक मनोरंजक पद्धतीनं हा मेसेज, हा संदेश समाजापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवता येईल. मग आमचे पालक बऱ्याचशा वेळेला कामानिमित्त घरी असतात, मग त्या अनुषंगानं आम्ही पथनाट्य असेल किंवा इतर त्यांच्या वेळेला त्या त्या चौक सभा असतील किंवा प्रभात फेरीद्वारे असेल, पोस्टर्सद्वारे असेल आणि विविध पद्धतीनं गीतांच्याद्वारे हा संदेश जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं ही मोहीम शिक्षकांच्या सर्व जिल्हा परिषद शाळेच्या अनुषंगानं ही चालू आहे आणि या मोहिमेला निश्चितच यश मिळत आहे.
खूप चांगलं. महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी जनजागृती, बाल प्रतिबंध कायद्याचा प्रचार आणि बालविवाह या ठिकाणी मात्र विरोध कशामध्ये दर्शवला जातोय. पाहत राहा, ऐकत राहा Suraj 1 star news network. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.